आपल्यासोबत शिवसेनेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर आहेत. काय सांगणार, मराठवाड्यामध्ये आणि प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यामधून जाणारा जो शक्तीपीठ महामार्ग आहे त्या संदर्भात शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत, त्याला मोठ्या प्रमाणात विरोध होताना पाहायला मिळतोय. काय वाटतंय, सभागृहामध्ये जी भूमिका आहे आपली काय राहणार आहे सरकारसमोर?
माझं वैयक्तिक मत, शक्तीपीठ हा रस्ता झाला पाहिजे, परंतु शेतकऱ्याला सुद्धा चांगला मावेजा मिळाला पाहिजे. जे की सुरुवातीला नांदेड, नागपूर, तुळजापूर, सोलापूर हा रस्ता झाला. ह्या रस्त्याला ज्याप्रमाणे पैसे मिळाले त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना या शक्तीपीठ रस्त्याला सुद्धा त्यांचा मावेजा मोबदला मिळाला पाहिजे. रस्ता हे काळाची गरज आहे. एका घरी 5 माणसं असले तर प्रत्येकाला वैयक्तिक स्वतःचे वाहनं झाले. त्याच्यामुळं आज जरी आपल्याला रस्ते हे गडकरी साहेबाच्या माध्यमातून किंवा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असो, दुसरे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून असो, रस्त्याचा जरी जाळं दिसत असेल तरी पुढच्या 10 वर्षाचा प्लॅन जर केला तर ही कमीच पडणार आहे. आणि एखादं तहान लागल्यावर विहीर खोदणं हे शक्य नाही. पुढच्या 10-20 वर्षाचं नियोजन आज करणं काही चुकीचं नाही. आणि शेतकऱ्यांचं सुद्धा बरोबर आहे की जमिनी हे खूप किमती जमिनी आहेत. शेतकऱ्याचा सातबारा कमी कमी होत चाललेला आहे आणि शेतकऱ्याला वाटतं बाबा माझी एवढ्या किमतीची जमीन मी कशी देऊ. तरी ज्याप्रमाणे अगोदरचा जसा मावेजा मिळाला महामार्गासाठी त्याच धर्तीवर शक्तीपीठला सुद्धा जे 20,000 कोटीची तरतूद केली ही ॲडव्हान्स म्हणून असेल, परंतु भविष्यात महामार्गासारखा पूर्वी जे झालेले रस्ते आहेत त्याच्याप्रमाणे जर मावेजा दिला तर शेतकऱ्याला सुद्धा काही अडचण नाही. फक्त जे आजच्या जे रेडी रेटनर दर आहेत ते त्या रेटनं शेतकऱ्याला सुद्धा पुरत नाही. हे शेतकऱ्यांना रेट वाढून द्यावे, मावेजा वाढून द्यावे, एवढंच मी सांगू इच्छितो.
दरम्यान आपण स्थानिकचे नांदेड जिल्ह्यातील आमदार आहात, मराठवाड्यातून जाणारा हा महामार्ग आहे. मूल्यांकन जर पाहिलं नांदेडमधून जाणाऱ्या त्या रस्त्याचं आणि तिथून जाणाऱ्या जी जमिनी आहेत त्यांचं मूल्यांकन आपण ज्या पद्धतीने सांगितलं रेडी रकनर दर, तर आज घडीला तिथून जाणाऱ्या जमिनीचे काही दर आहेत?
नाही, आता आमच्याकडं थोडेसे कमी आहेत. आमच्याकडं म्हणजे जमीन समजा एखाद्या वेळेस 10, 15 किंवा 20 लाख रुपयापर्यंत आहे शेतीची जमीन, परंतु तीच जमीन नांदेड, मालेगाव किंवा वसमत किंवा अर्धापूर ह्या शहराच्या जवळच्या जमिनी आहेत ते खूप महागड्या आहेत. त्या जमिनी 1-1 कोटी रुपये एकरच्या आहेत, जे की आमच्याकडच्या 10-20 लाख रुपयापर्यंत आहेत त्याच जमिनी. आणि ह्यांच्यासाठी वाढवून द्यायला काय हरकत नाही आणि आमच्यासाठी त्या त्या प्रमाणात वाढवून द्यायला काय हरकत नाही. पण मुळात आमचे रेडी रेटनर जे आहेत तेच कमी आहे, त्याच्यामुळं इथं शेतकऱ्याचे खूप मोठे प्रमाणात नुकसान होते. रस्ता झालाच पाहिजे, शेतकऱ्यालाही मावेजा वाढून द्यावं. मग आता 4 पट्टीच्या ऐवजी रेडी रेटनरमध्ये काही सुधारणा करता येते काही बघावं, आणि किंवा मग 4 पट्टीऐवजी आणखी 6 पट द्यावं, काहीतरी त्याच्यात मार्ग काढून एकदाचा सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी याच्यात मार्ग काढून शक्तीपीठ तर झालाच पाहिजे, परंतु शेतकऱ्याला सुद्धा मावेजा मिळाला पाहिजे या मताशी मी सहमत आहे.